महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ पंचशील धम्म ध्वज यात्रा. दीक्षाभूमी ते चैत्यभूमी ते दिग्रस शहरात आगमन व पूज्य भंते विनाचार्य यांच्या जनसंवाद. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक आदिल शेख. जनसंवाद पूज्य भंते विनाचार्य, पूज्य भन्ने धमसेवकजी महाथेरो मुडावा, पूज्य प्रा. डॉक्टर खिमधम्मो महाथेरो छत्रपती संभाजीनगर, पूज्य भने दयानंद महाथेरो मुडावा, पूज्य भने नागघोष महाथेरो वटफळी, पूज्य भने अनुघोष थेरो वटफळी, पूज्य सत्यर्षिता आयनजी मुडावा. मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 दुपारी 2 वाजता. स्थळ जिजाऊ सांस्कृतिक भवन, बापूनगर, दिग्रस येथे. सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांना नमो बुद्धाय, जय भीम. आपणास कळविण्यात येते की महाबोधी महाविहार मुक्तीचा लढा लढत असताना पूज्य भंते विनाचार्य बुद्धगया यांना बिहार राज्य सरकारने षडयंत्र करून खोट्या केसेस दाखल करून तुरुंगात टाकले व जवळपास 63 दिवस तुरुंगवास भोगल्यानंतर पूज्य भंते विनाचार्य महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात पंचशील धम्म ध्वज यात्रेच्या निमित्ताने जनतेशी संवाद साधणार आहे. BT act 1949 निरस्त करण्यासाठी लढाई सुरू आहे. तरी आपण शुभ वस्त्र परिधान करून तसेच पंचशील ध्वज सोबत घेऊन या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे, तसेच तन्मनधनाने सहकार्य करावे. सर्व गट तट मतभेद बाजूला सारून आपल्या अस्तित्व आणि अस्मितेच्या लढ्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक विकास राजा व सुभाष कोठारे यांचा बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम भिक्खू संघाच्या धम्मदेशनेच्या आधी राहील. मुख्य आयोजक राकेश धारगावे, सदस्य, राष्ट्रीय बुद्धिस्ट समन्वय संघ, विनीत नितीन गजभिये निमंत्रक, मालन बौद्ध विहार सिद्धार्थनगर, सम्राट अशोक बौद्ध विहार पहगिलवार लेआउट दिग्रस, सम्राट अशोक बौद्ध विहार रमाईनगर, पंचशील बौद्ध विहार आंबेडकर नगर, बोधिवृक्ष बौद्ध विहार गंगानगर, शांती दूत बौद्ध विहार भीमनगर, समता बौद्ध विहार समता कॉलनी, धम्मचक्र बौद्ध विहार चिंचोली क्रमांक 2, सारनाथ बौद्ध विहार रोहनादेवी, मधुरत्न बौद्ध विहार हर्सुल, बौद्ध विहार इसापूर, मुदिता बौद्ध विहार दत्तापूर, पंचशील बौद्ध विहार तिवरी, रामाई बौद्ध विहार चिंचोली क्रमांक 1, त्रिरत्न बौद्ध विहार लाख रायजी, क्रांती सूर्य बौद्ध विहार कलगाव, सांची बौद्ध विहार कलगाव, सिद्धार्थ बौद्ध विहार रामनगर, सम्राट अशोक बौद्ध विहार विठाळा, चंद्रमणी बौद्ध विहार विठोली, जयभीम नगर बौद्ध विहार तुपटाकली, लुंबिनी बौद्ध विहार चिरकुडा, पंचशील बौद्ध विहार आमला, बौद्ध विहार काटी, बौद्ध विहार तिवरी पुलार, न्यू भीमज्योत बौद्ध विहार आरंभी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध विहार आष्टा, श्रावस्ती बौद्ध विहार महागाव, भीमज्योत बौद्ध विहार डोडबावाडी, ज्ञानज्योत बौद्ध विहार डोडंबा, श्रावस्ती बौद्ध विहार वायमेंडी, बौद्ध विहार वायलिंगी, बौद्ध विहार मांडवा, शाक्यमुनी बौद्ध विहार जोगलदारी, बौद्ध विहार सिंगल.
सर्व उपासक व उपासिकांनी धम्म ध्वज यात्रेत पांढरे वस्त्र परिधान करून हातात पंचशील ध्वज घेऊन सहभागी व्हावे. जे उपासक उपासिका वाहनांनी यात्रेत सहभागी होतील, त्यांनी वाहनावर पंचशील ध्वज लावावे.